नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत अशा विद्यार्थी मित्रांसाठी आपण G K question paper series सुरू केलेली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी या अगोदरचे आपले व्हिडिओज बघितले नसतील अशा विद्यार्थी मित्रांसाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकता. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात एकूण किती तालुके आहेत? तर ऑप्शन्स आहे तीनशे अठ्ठावन्न, तीनशे पन्नास, तीनशे साठ आणि तीनशे बावन्न. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, तीनशे अठ्ठावन्न. महाराष्ट्रात एकूण तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, गाडगे महाराज यांचे जन्मगाव कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन्स आहे चंद्रपूर, सांगली, रायगड, अमरावती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, अमरावती. गाडगे महाराज यांचे जन्मगाव आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, भारताच्या पश्चिमेस डॅश हा शेजारी देश आहे. तर ऑप्शन्स आहे पाकिस्तान, नेपाळ, भूतान आणि चीन. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, पाकिस्तान. भारताच्या पश्चिमेस पाकिस्तान हा आपला शेजारी देश आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, राज्यघटनेची प्रस्तावना कोणी लिहिली? ऑप्शन्स आहे महात्मा गांधी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, डॉक्टर आंबेडकर. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, पंडित नेहरू. राज्यघटनेची प्रस्तावना पंडित नेहरू यांनी लिहिली. प्रश्न पाचवा आहे, शरीरातील सर्व इंद्रियांवर ताबा ठेवणाऱ्या शरीरांतर्गत संस्थेस काय म्हणतात? ऑप्शन्स आहे चेतासंस्था, चयापचय संस्था, अभिसरण संस्था आणि उत्सर्जन संस्था. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, चेतासंस्था. शरीरातील सर्व इंद्रियांवर ताबा ठेवणाऱ्या शरीरांतर्गत संस्थेस चेतासंस्था असे म्हणतात. प्रश्न सहावा आहे, महाराष्ट्रात मुंबई येथे स्त्रियांसाठी स्वतंत्र विद्यापीठ कोणी सुरू केले? ऑप्शन्स आहे भाऊसाहेब पाटील, धोंडोपंत कर्वे, रमाबाई रानडे आणि सावित्रीबाई फुले. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, धोंडोपंत कर्वे. महाराष्ट्रात मुंबई येथे स्त्रियांसाठी स्वतंत्र विद्यापीठ सुरू केले ते धोंडोपंत कर्वे यांनी. प्रश्न सातवा आहे, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? ऑप्शन्स आहे अनाथ बालिकाश्रम, निष्काम मठ, विधवा विवाह उत्तेजक मंडळ आणि समता संघ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, अनाथ बालिकाश्रम. इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेली संस्था आहे अनाथ बालिकाश्रम.
प्रश्न आठवा आहे, चार मिनार ही वास्तू खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? ऑप्शन्स आहे फिरोजाबाद, फतेपूर सिक्री, आग्रा आणि हैदराबाद. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर हैदराबाद. चार मिनार ही वास्तू हैदराबाद या शहरामध्ये आहे. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन्स आहे शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वल्लभभाई पटेल आणि शरद पवार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक दहा आहे, गायटॉयर म्हणजे डॅश या ग्रंथीला आलेली सूज होय. ऑप्शन्स आहे थायरॉइड, वृषण, पियुषिका आणि ॲड्रेनल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number one thyroid. Goitre म्हणजे थायरॉइड या ग्रंथीला आलेली सूज होय. प्रश्न क्रमांक अकरा आहे, फ्लिपकार्टचे संस्थापक कोण? ऑप्शन्स आहे जिमी बेल्स, क्रांती डिसुजा, सचिन व बिन्नी बन्सल, दीपक व कुशल सांगवान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री सचिन व बिन्नी बन्सल. प्रश्न क्रमांक बारा आहे, राजाजी नॅशनल पार्क म्हणजेच व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन्स आहे महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि हरियाणा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number three Uttarakhand. Rajaji National Park Uttarakhand या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी पुण्यात प्लेग कमिशनर रँड यांचा वध खालीलपैकी कोणी केला? ऑप्शन्स आहे दामोदर चाफेकर, बरिंद्र घोष, जितेंद्रनाथ बॅनर्जी आणि प्रफुल्ल चाकी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन दामोदर चाफेकर. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी पुण्यात प्लेग कमिशनर रँड यांचा वध दामोदर चाफेकर यांनी केला. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणते देशभक्त हे उपवासाने कारागृहात शहीद झाले? ऑप्शन्स आहे सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, जतीन दास आणि बिपिनचंद्र पाल. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number three Jatin Das. Jatin Das हे देशभक्त उपवासाने कारागृहामध्ये शहीद झाले होते. प्रश्न पंधरावा आहे, भारतातील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र कोणी तयार केला? ऑप्शन्स आहे Dadasaheb Phalke, R C Painter, Satyadev Dubey आणि बी का राजवाडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number one Dadasaheb Phalke. भारतातील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र दादासाहेब फाळके यांनी तयार केलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, भारतातील अधिकार सोडण्याचा अंतिम निर्णय इंग्लंडचे पंतप्रधान ॲटली यांनी केव्हा घोषित केला? तर ऑप्शन्स आहेत तीन जून एकोणावीसशे सत्तेचाळीस, चार जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस, वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस, पंधरा डिसेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीस. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस. भारतावरील अधिकार सोडण्याचा जो अंतिम निर्णय इंग्लंडचे पंतप्रधान ॲटली यांनी वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तेचाळीसला घोषित केला होता.
प्रश्न सतरावा आहे, ग्रह व तारे यांच्यातील अंतर खालीलपैकी कोणत्या एककात मोजतात? Option one nautical mile, option two kilometre, option three आहे प्रकाश वर्ष आणि ऑप्शन फोर आहे यापैकी नाही. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री प्रकाश वर्ष. ग्रह व तारे यांच्यातील अंतर प्रकाश वर्ष या एककामध्ये मोजले जाते. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भीमा व कृष्णा या नद्यांचा संगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? ऑप्शन्स आहे लातूर, नांदेड, कोल्हापूर यापैकी नाही. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर यापैकी नाही, कारण भीमा ही नदी आग्नेयेस वाहून कर्नाटकमध्ये रायचूरजवळ कृष्णा नदीला मिळते. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे, खालीलपैकी केंद्र सूचीत नसणारा विषय कोणता? ऑप्शन्स आहे विमा, बँका, टोल, पासपोर्ट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number three toll. Toll हा विषय केंद्र सूचीत नसणारा विषय आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, सोनार ही यंत्रणा कोणत्या तत्वावर चालते? ऑप्शन्स आहे प्रकाश किरण, ध्वनी, प्रतिध्वनी, हवेचा वेग. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री प्रतिध्वनी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा हा शेअर करा आणि अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.